शिक्षक sama संघाचा जय हो sama समन्वय संघाचा जय हो शिक्षक पे गुडीचा जय हो शिक्षक पे गुडीचा जय हो 100% पगार Allah शिक्षण समन्वय संघाचा आज रविवार शिक्षक समन्वय संघाच्या कडून सुरू केले गेलेल्या -के आंदोलनाचा पंचेचाळीसवा दिवस महाराष्ट्रातल्या सर्व समदुखी अंशता अनुदानित प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांना या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय की गेल्या पंचेचाळीस दिवसापासून आपलं जे आंदोलन सुरू आहे आपल्या हक्काच्या मागणीसाठी टप्पा या आधीची कॅबिनेटची बैठक मागच्या सोमवारी झाली त्या सोमवारच्या आपली चर्चा घडून आली त्यानंतर गेल्या शुक्रवार हल्लामध्ये बसलो त्यामुळे येणाऱ्या कॅबिनेटमध्ये जे काही आपली विषय आहे तो विषय घेण्याच्या संदर्भात काही मंत्री पॉझिटिव्ह झालेले आहेत परंतु विषय आपला सुटलेला नाही कॅबिनेटला विषय घेतो घेतला यापेक्षा आपल्याला तो विषय कॅबिनेटला झाल्यानंतर त्याचा जो जेव्हा शासन आदेश निघेल तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय दिला असं होईल तोपर्यंत कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवून आपला आता चालणार नाही कारण आपला त्यागही गेल्या पंचेचाळीस दिवसापासून दीड महिना आपल्याला पूर्ण झाला आहे महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना एक कडकडीची विनंती आहे की काहीही करा तुम्ही आज मोठ्या संख्येनं आझाद मैदानाकडे निघा कारण त्यानंतर दोन ऑक्टोबरची सुट्टी पण आहे या दोन दिवसामध्ये सोमवारला हो की मंगळवारला हो आपला विषय आपल्या संख्येच्या जोरावर या ठिकाणी लागला पाहिजे आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे आधीही केपी सर असतील कांबळे सर असतील मी असेल संगपाल सोलानी असतील माळी सर बागणे सर रायटे का आम्ही प्रत्येकाने हीच बोललो आझाद बाबांवरून की आपलं आंदोलन हे आपल्या पालकमंत्री पालकांना म्हणजे आपल्या शिक्षण मंत्री मोदयांना पाठबळ म्हणून आपण लावलेला आहे त्यांनी त्यांच्या हातामध्ये जे काही अधिकार होते त्याचा परिपूर्ण वापर करून सगळ्या योग्य पद्धतीने आपली टप्पा वाढची फाईल अर्थ खात्यामध्ये पाठवलेली आहे आणि कुठं अडलेलं आहे आता हे काही कोणा महाराष्ट्रातल्या नव्यानं कोणा शिक्षकाला सांगायची गरज नाही तो न्याय मिळाला पाहिजे यासाठी न्यायाचे साक्षीदार व्हा नव्हे तो न्याय मिळवण्यासाठी तुम्ही आज आझाद मैदानात सहभागी व्हा एवढी आज या ठिकाणाहून आम्ही विनंती करतोय कारण वारंवार आम्हालाही आवाहन करणं योग्य वाटत नाही जोपर्यंत आपल्याला आपला हा नाही मिळाला नाही तर आठ नऊ तारखेपासून आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता जर लागली त्या आधी दोन तीन कॅबिनेट होतील या कॅबिनेटला जर निर्णय झाला तर इतिवृत्त फायनल होऊन पुढच्या कॅबिनेटला आपला जी आरने गेल परंतु शेवटच्या कॅबिनेटला कधीही जर आपला निर्णय झाला असं जर काही केलं तर आपल्या हाती काही उरणार नाही आपल्या हाती दोनच दिवस आहेत ते म्हणजे सोमवार आणि मंगळवार या संधीचं सोनं आपल्या बांधवांनी आझाद मैदानावर येऊन करावं एवढी माझी कडकडीची विनंती शिक्षक समन्वय संघाच्या हुंकार आंदोलनाचा आज पंचेचाळीसावा दिवस या ठिकाणी उपस्थित आमचे ज्येष्ठ सर्व सर्व मार्गदर्शक सर्वा शिक्षक समन्वय संघाची स्वरूपपूर्ण करणारी मंडळी आणि उपस्थित सर्व शिक्षक खरं तर बांधवांनो शुक्रवारी राज्यभरामध्ये एक दिवसाचा शैक्षणिक बंद करून आपण या आझाद मैदानाच्या मातीला डोकं लावलं आणि खऱ्या अर्थानं एका डोकं लावल्यानंतर समोरच्या व्यक्तीला डोक्यामध्ये कुठतरी आपल्याला स्वाक्षरी करण्याचं त्यांचं मत झालं आपल्याला एक गोष्ट कायम सांगतो त्या दिवशी उपस्थित असलेल्या राज्यभरातून सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे मनपूर्वक आभार मानतो आपण आपल्या मागणीला पाठबळ देण्यासाठी मैदानात आला होता परंतु बांधवांनो त्या दिवशी आला त्या दिवशी चांगली सकारात्मक पाऊल पुढं पडलं परंतु या सकारात्मकतेला मूर्त स्वरूप द्यायचं असेल तर आपल्या मंत्रिमंडळाची बैठक अत्यंत महत्वपूर्ण आहे राज्यभरात आदर्श आचारसंहितेच नऊ तारखेला वाजणार आहे अकरा तारखेपासून आदर्श आचारसंहिता लागणार आहे तत्पूर्वी तुम्हाला सांगायला पाहिजे की एकतीस चार आणि सात या तीनच मंत्रिमंडळ बैठकाचा आता होणार आहेत आणि या तीन मंत्रिमंडळाच्या बैठका अत्यंत महत्वपूर्ण आहेत आपल्या विषयाला जरी करण्याचं मान्य केलं असलं तरी विषयाला मूर्त स्वरूप देण्यासंदर्भात कुठली भूमिका अद्यापही शासनाने समोर व्यक्त केलेली नाही शासनामध्ये असलेल्या प्रशासन आणि मंत्री महोदयांनी कुठेही अधिकृत आपल्याला सांगितलं नाही आपण मागील त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी बहुसंख्येने मैदानात आलात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या मागण्या संदर्भात व्यवस्थित चर्चा झाली माननीय मुख्यमंत्री मान्य शिक्षण मंत्री, मंत्री यांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळामध्ये मान्य सर, किरणरावजी सरनाईक साहेब माझे आमदार श्री देशपांडे साहेब आणि शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक या शिष्टमंडळामध्ये उपस्थित होते त्याच दरम्यान राज्यभरातून आलेले आमचे शिक्षक आणि या शासन आणि आमच्यामध्ये मध्ये दुवा म्हणून काम करणारे आदरणीय तुकारामजी शिंदे हे सगळे उपस्थित या ठिकाणी होते शिष्टमंडळाला संबोधित करताना माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपल्याला या विषयावर निश्चित तोडगा काढू निर्णय घेऊ असं ठामपणे सांगितलं होतं ते शिक्षक समन्वय संघाचं शिष्टमंडळ मैदानात आलं मैदानातल्या सर्व जमलेल्या बांधवांना सांगितलं बांधवांना पटलंही परंतु बघा काल बहुसंख्येने लोक आले अनेक बांधवांचं असं मत होत की काहीतरी निर्णायक भूमिका घ्यायला पाहिजे होती की बाबा लक्षात घ्या निर्णायक भूमिका ही तेव्हा घेतली जाते जेव्हा जा आपल्या विरोधात कुठेतरी वेगळं पाऊल पडण्याची दिशा असते माननीय मंत्री महोदयाने शिष्टमंडळाला सांगितलं की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपण निर्णय घेऊ ती बैठक अद्यापही झालेली नाही आणि ती बैठक उद्या साडे दहा वाजता सोमवारी या ठिकाणी होणार आहे उद्या साडे दहा वाजता आहे या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने सांगतो पाच विषयाची या मंत्रिमंडळाची सूची आम्हाला प्राप्त झाली आहे ऐन वेळी येणारे विषय कुठले आहेत फक्त एकच विषय तो, तो विषय गोपनीय असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी समाज माध्यमावर प्रसारित करायचं नाही पण यामध्ये आपला कुठलाही विषय समाविष्ट करण्याचं धाडस या ठिकाणी झालेलं नाही आणि ज्यावेळी आपण या मैदानावर येतो त्या त्यावेळी आपल्या विषयाला वाचा फुटते परंतु आता वाचा फोडून फायदा नाहीये तर मंत्रिमंडळाचा निर्णय घेणं गरजेचं आहे म्हणून घरी बांधवा बसलेल्या बांधवांना नम्र विनंती आणि शिक्षक समन्वय संघसाठी बांधवांना पुन्हा एक गोष्ट तुम्हाला काम, काम केलं पाहिजे आपल्या मान्य शिक्षण मंत्र्यांनी शब्द जरी दिलेला असला तर तुम्हाला मी काय मी गोष्ट सांगतो मी बांधवांना बारा जुलै पासून शब्द दिला गेलेला आहे बारा जुलैला शब्द सभागृहात दिलाय आणखी शासन निर्णय नाही त्यानंतर पाथरीला आंदोलन चालू होतं फोनवरून शब्द दिला आणखी निर्णय नाही त्यानंतर आंदोलनं झाली त्या ठिकाणी फोनवरून बोलणं झालं आणखी निर्णय नाही त्यानंतर शिष्टमंडळ शिक्षक समन्वय संघाचं पाच सप्टेंबरला गेलं त्याही दिवशी निर्णय घ्यायचं मान्य केलं तर आणखी निर्णय नाही परवा सुद्धा शैक्षणिक संपाच्या अगोदर मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या दिवशी सुद्धा शिष्टमंडळ बोलवलं निर्णय घेतो असं म्हणून सांगितलं बघा बांधवांनो आपला पालक म्हणून निर्णय देण्याच्या बाजूने आपले मंत्री आहेत परंतु त्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतोय आणि या अडचणीतून बाहेर पडायचा असेल तर आपण त्यांनी ताकद फायदा नाही बघा पाच ते सहा वेळेस शब्द दिला शब्द पाळल्या गेला नाही पोट भरत नाही ही अंतिम लढाई लढण्याची गरज आहे आणि शिक्षक समन्वय संघ निर्णायक भूमिका उद्या मंत्रिमंडळाच्या या बैठकीत काही जर काळ्या भेर झालेला दिसला तर निर्णायक भूमिका याच ठिकाणाहून घेतली जाणार आहे कारण आपल्याला एक मंत्रिमंडळ बैठकीचा शब्द त्यांनी दिला म्हणून आपल्याला काही संयमाचा बांध असतो कुठल्याही गोष्टींचा एक संयम असतो संयमाचा आता अंत शिक्षक समन्वय संघाचा झालेला आहे शिक्षक समन्वय संघ जी भूमिका घेईल त्याचे अनेक परिणाम या राज्य शासनातल्या अनेक प्रशासनासह मंत्र्यांना दिसतील विनाकारण शिक्षकांना काही गोष्टी करायला बांधील पाडू नका ही भूमिका शिक्षक समन्वय संघाची आहे शिक्षक समन्वय संघ गांधीजींच्या विचारावर अतिशय संयमी पावलं उचलत उचलत पंचेचाळीस दिवस आहे या ठिकाणी थांबलेला आहे ठामपणे उभा आहे परंतु पंचेचाळीस दिवस थांबला जरी असला उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जर काही विषय घेण्याचा प्रयत्न केला नाही तर निश्चित तुम्हाला सांगतो राज्य शासनाला याचे परिणाम भोगायला लागतील आणि जे काही गोष्टी घडतील या ठिकाणीवरून त्या गोष्टीचे सर्व जबाबदारी ही राज्य शासनाची नाही म्हणून शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे की तुमच्या मागे आम्ही ताकद उभं केली आहे तुम्हाला काय भूमिका घ्यायची हा शेवटची मंत्रिमंडळाची बैठकी तुमच्यासाठी असणार आहे याच्यानंतर शाब्दिक ओलावा आम्हाला जाणवणार नाही शाब्दिक ओलावायला आम्ही बाधीन राहणार नाही काय काय का करता येईल शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं ही भूमिका उद्या जर मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय आला नाही तर ही उद्या स्टँड घेतल्या जाणार आहे आणि आम्हाला माहितीये कुठला कुठलं कुठं कुणाला कुठं चाप घ्यायला जायचंय कुणाला कोणत्या बंगल्यावर जेवायला जायचंय कुणाला कोणत्या बंगल्यावर निवेदन द्यायला जायचंय कुणाला कोणत्या ठिकाणी बसावं लागतं कुणाला कोणत्या ठिकाणी उठावं लागतं कोणत्या ला ठिकाणी बोलावं लागतंय हे <विर्णागे> <भाँगे> शिक्षक समन्वय संघाला सांगायची गरज नाही आणि हे शिक्षक समन्वय संघाचं हुंकार आंदोलन हे असा हुंकार देईल की त्याचे परिणाम अनेक चिरफाड करणारे असणार आहेत आणि काही पण आम्ही धमकी म्हणून देत नाही कारण संयमाचा अंत आता झालेला आहे आणि हा संयमाचा अंत कुठं सुटू शकतो कोणत्या पद्धतीने झुसू शकतो पुन्हा शासनाने म्हणायचं नाही की आम्हाला बदनाम करतात पंचेचाळीस दिवस एकही शासनाच्या विरोधात अवाक्षर या शिक्षक समन्वय संघाच्या पवित्र मंचाने काढलेला नाही शिक्षक म्हणून आम्ही या ठिकाणी सगळ्या गोष्टी पाळत आहोत आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाहीत राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतो तो कुठेतरी दगड फेकले असती जाळपोळ केली असती रस्ता रोखा केला असता परंतु शिक्षक समन्वय संघाचा विचार आहे शांततेने संयमाने कुणावरही शासनाला बदनाम न करता त्यांना आपल्याला घ्यायचं आहे आपल्याला असं वाटत असेल की हा शिक्षक समन्वय संघ शासनाला बरबाद करते बदनाम करत आहे अजिबात बात अशी भूमिका कुठे घेतलेली नाहीये पंचाळीस दिवसामध्ये वेळोवेळी लाईव्ह करून या भूमिका समोर आलेल्या आहेत मान्य दादा वेगवेगळे वेगळ्या आंदोलन वे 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 जातात वेळोवेळी वे सांगतात की तुम्ही कायम शब्द लिहून दिला आदरणीय दादा दोन हजार नऊ ला पाठ बांधारे जलसंपादक मंत्री होतात त्याच खात्यात शिक्षण मंत्री म्हणून असलेल्या शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहात घोषणा केली कायम शब्द वगळण्याची कसं अनुदान द्यायचं ही घोषणा केलेली आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात असताना ही लोक सात टक्क्यावर राहिली आहे आता तुम्ही लिहून दिले ती भाषा करता द्यायचं नाही म्हणून कारण सांगता दादा ही भूमिकाच तुम्हाला मान्य नाही तुमची रोकटोक शब्द कुठेतरी आम्ही पाळतो दादा देणारा हे आम्हाला मान्य आहे देणारा मान्य नाही आहे म्हणून देणाऱ्याची भूमिका दादा तुम्ही द्या तुम्हाला काय काय करता येईल आमच्यासाठी हे करा दादा निश्चित आम्ही या शिक्षक समन्वय संघ हे संयुक्त सहीनं आमचं जर आयुष्य बदलत असेल आमच्या लेकरा बळाना जर आनंदी जीवन जगत असेल राज्यभरात गोरगरिबांची लेकरं वेगळं वडी वाडी तांड्यावर या शिक्षक संस्थेच्या माध्यमातून सेवा देण्याचं काम आम्ही करतो विनावेतन सेवा आजपर्यंत दिली अनेक शाळातली विद्यार्थी ही तुमच्या सुद्धा परिसरामध्ये नोकरीला आहेत राष्ट्राच्या भवितव्यामध्येही भर घालत आहेत दादा अशा पद्धतीनं तुम्ही कुठेतरी कायम शब्द नाही ऍफिटेट दिला अशी भाषा कर्म देत असताना योग्य नाही तुम्हाला द्यावाच लागणार आहे तुम्ही साठ टक्के दिलेलं आहे साठ टक्क्यापर्यंत या बांधवांना आणलेलं आहे राहिलेला दोन टक्क्याचा विषय तोही याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत खऱ्या अर्थाने तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन दिला पाहिजे दादा तुम्ही देणारे आहात हे राज्याला आहे तुम्ही देत नाही असं कधी नाही आणि तुमचा एक शब्द असतो हो तर हो नाही तर नाहीच तुम्ही हो म्हणला आहात ज्या ज्या विधानसभेच्या सभागृहामध्ये कायम शब्द काढला त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी मिळून होकार दिलाय आता नकार देण्याची भूमिका घेऊ नका नसता शिक्षक समन्वय संघ ही अशी भूमिका घेईल की तुमच्यासह अनेक लोकांना सांगतो की या शिक्षक समन्वय संघाने यापूर्वी सुद्धा अनेक गोष्टी तुम्ही अनुभवल्या आहेत सव्वीस सप्टेंबर सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस असेल चार ऑक्टोबर दोन हजार सोळा असेल यानंतर तुम्हाला सांगायचं दोन हजार एकवीस मध्ये असेल या भूमिका आपल्या डोळ्यासमोर असेल थोडा इतिहास शिक्षक समन्वय संघाचा पडताळा आम्ही शिक्षक समन्वय संघ कधीही कुणाच्या वाटेला जात नाही आमच्या मागण्यांच्या वाटेमध्ये कुणी येत असेल तर माझी आदरणीय सर्व मंत्री महोदयांना विनंती आहे आम्हाला शिक्षणाचं पवित्र कार्यामध्ये आम्ही सेवा समर्पित भावनेतून करत आलो आहोत हेच सेवा करण्याचं काम आम्हाला आणखी तुम्ही द्यावं आम्हाला शाळेवर लवकर शिकवायला जायचंय मुलं घडवायची आमच्या सर्वांच्या शाळा राज्यामध्ये प्रथम येत आहेत आमच्या सर्वांच्या शाळेमधले विद्यार्थी प्रथम येत आहेत आमच्या सर्वांच्या शाळेमधले गुणांकन करण्याचं काम करून करतो गुणवत्तापूर्ण विकास कार्यक्रमामध्ये सुद्धा आमच्या शाळा प्रथम आहेत मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा अंशतः शाळाच पुढे आहेत हे सगळं करत असताना गुणवत्तेसाठी या शाळा जर काम करत असेल तर दिल्ली सारखं सरकार या ठिकाणी गुणवत्तेची कदर करतं दादा महाराष्ट्र हा देशाच्या पटलावर अत्यंत महत्वाचं राज्य आहे आणि या राज्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरी योगदान देण्यासाठी शिक्षण मंत्री काम आहेत अशा शिक्षण मंत्र्यांना आपण तर न्याय दिला पाहिजे शिक्षण मंत्री गुणवत्तेच्या कामासाठी पुढाकार घेत आहेत जर्मनी सारख्या राष्ट्राशी करार करून इथल्या शैक्षणिक संस्था असेल विद्यार्थ्यांचा असं समृद्धी करण्याचं काम आहेत अशा शिक्षण मंत्र्यांच्या पाठीशी उभा राहत आहेत राहण्याजी दादा आपण त्यांना वेळोवेळी नकार देत आहात आम्हाला वेतन देत आहात म्हणजे हा आमचा हक्कच आहे कुठतरी गेल्या सतरा अठरा वर्षात आम्ही जर बघितलं सतरा हजार कोटी कितके खर्च आम्ही याची जर मी वाचवलेला आहे तुम्ही खर्च उल्लेख करता असाल दादा दहा रुपये देत असताना कुठेतरी एक रुपये मिळवण्याची कुठेतरी भूमिका असेल की जगातून काढून टाका ही भूमिका शिक्षक शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रती वेळोवेळी समोर आलेली आहे या राष्ट्राला समर्पित भावनेतून हा विद्यार्थी त्या ठिकाणी पुढे जात आहे दादा शिक्षण मंत्र्यांना तुम्ही पाठबळ देण्याची गरज आहे येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत भूमिका घेणे घेण्याची गरज आहे आणि त्यानंतर दुसरा पाठ बनतो शिक्षक आमदारांचा बाबांनो पाच दिवस आमच्यासाठी तुम्ही दिले पाहिजेत नाही तर पाच दिवसानंतर आचारसंहिता जशी लागेल अनेक बांधव काय करतील मला माहित नाही परंतु ज्या ज्या विभागात जो जो शिक्षक आमदार असेल आचारसंहिता त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला विनंती आहे माझी आताही सांगतो कारण आमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात आसरू आहे या आसरूची किंमत आम्ही मोजू एवढं लक्षात घ्या म्हणून पाच दिवस तुम्ही मुंबईला आल्यानंतर सोमवारपासून तर शुक्रवार पर्यंत गावाकडे जायचं नाहीये जर तुम्ही मैदानात न येता तुम्ही जर तिकडे पाठपुरावा करत असाल तर आम्हाला आनंद आहे कारण आम्ही तुमच्या विरोधात कधी नाहीये कधी नव्हतो कधी बोललोही नाही परंतु आता पंचेचाळीस दिवस झालेत संयमाचा अंत झाला आहे आणि फक्त राहिले आमच्याकडे आठ दिवस आचारसंहिता लागल्यानंतर मोठा काळोख आमच्या डोळ्यासमोर असणार आहे म्हणून शिक्षक आमदारांना माझी विनंती आहे पदवीधर आमदारांना विनंती आहे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत मान्य ज्ञानेश्वर मात्रे सर मान्य विक्रमजी काळे सर निरंजनजी डावखरे सर यांना सुद्धा विनंती आहे की आपण सत्ताधारी पक्षाकडे लावून धरा की शिक्षकांना आता तुम्हाला द्यायचंय द्यावंच लागणार आहे शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय करण्याचा जर तुमचा मानस असेल तर लक्षात घ्या आमची उद्याची मंत्रिमंडळाची बैठकी शेवटच्या असणार आहे आणि तिथं बांध सुटणार आहे त्याच्यामुळे शेवटची मेला मिळू देणार नाहीये उद्याच कायची भूमिका तुम्हाला मंत्रिमंडळाच्या बैठकीत घ्यावं लागणार आहे शिक्षक आमदारांना सुद्धा पाठपुरावा करून जे विरोधी पक्षाचे शिक्षक आमदार आहे त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण पक्षाचे कोणी आमदार नाही कारण पसंती क्रमाने आम्ही तुम्हाला निवडून दिलंय इथं पक्षाच्या चिन्हावर मतदान केलेलं नाही त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा दोघांनी मिळून जसे हे सगळे घटक एकत्र तुम्ही सगळ्यांनी मिळून मान्य मुख्यमंत्री असेल मान्य उपमुख्यमंत्री असेल मान्य दुसरे उपमुख्यमंत्री असेल यांच्याकडे पाठपुरावा करावा फडणवीस साहेबांनी यावेळेस फार मोठा उद्दाप्त ठेवून आम्हाला अकराशे साठ कोटी रुपये दिले फडणवीस साहेबांचे आम्ही कधीही उपकार विसरणार नाहीये त्या काळामध्ये असलेल्या उपमुख्यमंत्री असेल अर्थमंत्री असेल त्या लोकांना दिले त्याचे उपकार आम्ही विसरत नाही तुम्हाला याची जाणीव करून देतो की तुम्हाला असं वाटत असेल की हे शिक्षक कुठेतरी उपद्रव करत नाहीये याच्यामुळे कुठे शासन बदनाम होत नाहीये पण आम्हाला बदनाम करायचंच नाही ही भूमिका याच्यामुळे हे की आम्हाला तुम्ही देणारे आहात आणि देणाऱ्याला देणाऱ्याला बदनाम करायचं नसेल तर देणाऱ्याचे हात बळकट करायचे असणार हात कुठ कधी कसे बळकट करायचे आम्हाला चांगलं माहित आहे आणि तुमच्या पाठीमागं कुठे ठाम थांबणार आहेत कोणी जरी विरोधी पक्षाचा व्यक्ती येत असेल काही बोलत असेल परंतु आम्हाला माहिती देणारा माणूस कोण आहे म्हणून देणाऱ्याचे पण हात कसे बळकट करायचे या निवडणुकीच्या दरम्यान ते आम्ही आहोत हा ठेव हा ठाम शब्द सुद्धा आम्हाला तुम्हाला जाहीर या लाईव्ह मधून देत असेल जे कोणी अनेक आमदार सुद्धा लाईव्ह ऐकतात त्यांनी सांगितलं की आम्हालाही कळवा आम्ही शासनापर्यंत भूमिका मांडतो म्हणून त्यांनाही सांगतो की तुम्ही सांगा हा शिक्षक समन्वय संघाचा पवित्र मंच त्याच्याच पाठीमागे राहतो जो देतो देणारे तुम्ही आहात फडणवीस साहेब तुम्ही दिलेला आहेत मान्य मुख्यमंत्री साहेब तुम्ही दिलेले आहेत आजी दादा तुम्ही सुद्धा दिलेले आहेत दोन हजार एकवीस मध्ये तुम्ही सुद्धा देणारे आहात आम्ही तुमच्या या महायुतीच्या पाठीमाग कसं थांबायचं था, हे आम्हाला चांगलं कळतं की भूमिका योग्य वेळी कशी घ्यायची कोणत्या पद्धतीने घ्यायची आमचं सगळं ठरलेलं आहे परंतु तुम्ही जर देतच नसाल संयमाचा अंतच पाहता असाल तर आता असं आम्हाला वाटतं शिक्षक समन्वय संघाची आता खरंच एक अंत झालेला आहे सैमाचा भान सुटलेला आहे उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या सूचीमध्ये सुद्धा आमचा विषय नाहीये म्हणून त्या विषय सूचीमध्ये भले आला नाही तर ऐनवेळी आलेल्या विषयाला राज्यातल्या सर्व मंत्री महोदयांनी पाठिंबा दिला पाहिजे शिक्षकांची ही मागणी आहे कुठेतरी समाज विघाटक म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो नाहीत राष्ट्राचे भवितव्य घडवणारे आम्ही आहोत आणि यानंतर दुसरा विषय राहिल्या घरी बसलेल्या बांधायला विनंती आहे तुम्ही एक दिवस आलात यापूर्वी दोन वेळा मोठ्या संख्येने आलात अनेक गोष्टी घडल्यात परंतु आता तिसऱ्या वेळेस यायचंय तर निर्णय घेतल्याशी उठायचं नाहीये सोमवार ते शुक्रवार तुम्ही कुठल्याही गाड्या घोड्या घेऊन येऊ नका तुमच्याकडे जास्त पैसा झाला असेल तर माझी विनंती आहे तो ती आविर्भावात वागू नका कारण तुम्हाला समाजात कुठलीही प्रतिष्ठा पद मान्य केलेला नाही तुम्ही फक्त टक्केवारीच्या टप्प्याकाचा हात एवढंच जाणीव म्हणून ठेवा तुम्ही जर आता चांगला पगार झाला म्हणून घरात बसून बसला असेल हे बघा बसणाऱ्यांना सुद्धा विनंती आहे तुम्ही आता घरात बसण्याची भूमिका घेऊ नका जे इतर ठिकाणी चालू असलेले काही वेगवेगळे आंदोलन असेल त्यांना सुद्धा विनंती आहे की आता पाच दिवस महत्वाचे आहेत विनाकारण वेगवेगळ्या कुठल्या तरी बातम्या लावून सकारात्मकतेचा दृष्टिकोन दाखवण्याचा प्रयत्न करू नका कारण इथं काहीच नाहीये सही करतो म्हणले फक्त पण सही केलेलं नाही लक्षात घ्या सही करतो म्हणले तरी आपण बांधव शांत केलो चला दादा सकारात्मक आहेत सही करतो बोलले दादा एक लक्षात घ्या सही करतो या शब्दावर आम्ही शांत राहिलो परंतु सोमवार नंतर आम्ही शांत राहणार नाही राज्यभरातले शिक्षक हे आझाद मैदानावर मोठ्या संख्येने सोमवार पुसून असणार आहेत बांधवांनो दोन दिवसाची अर्जित रजा असेल दोन दिवसाची सामूहिक रजा टाकून आपल्याला या ठिकाणी यायचं आहे सोमवार मंगळवार बुधवार आणि गुरुवार लक्षात घ्या एकतीस तारखेला चार तारखेला आणि सात तारखेला मंत्रिमंडळाच्या बैठक आहेत या तीनच बैठका आता राहिलेल्या आहेत नऊ तारखेला आदर्श आचार संहितेची पत्रकार परिषद दिल्लीमध्ये होणार आहे आणि त्यानंतर आपल्या समोर नुसता काळोख असणार आहे म्हणून हात जोडून विनंती करतो शिक्षक समन्वय संघ शेवटची हात जोडून विनंती करतोय की आपल्याला मैदानात यायचंय आपल्या मागण्या पदरात मान्य होऊन पडत नाही तोपर्यंत मैदान सोडायचं नाही तापती नाही यायचंय तुमच्या सगळ्यांची राहण्याची व्यवस्था आता या ठिकाणी शिक्षक समन्वय संघ मोठ्या प्रमाणात करणार आहे महिला शिक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने यायचंय त्यांची सुद्धा सुरक्षतेची जबाबदारी शिक्षक समन्वय संघ घेत आहे कुठली काळजी करायचं कारण नाही आता नाही तर कधीच नाही म्हणून विनंती करतो पुन्हा की आपण आलं पाहिजे मान्य शिक्षण मंत्री असेल मान्य उपमुख्यमंत्री दोन्ही असेल मान्य मुख्यमंत्री असेल यांना पुन्हा विनंती करतो की आपण मंत्रिमंडळाच्या या येणाऱ्या बैठकीचाच निर्णय घेऊन आम्हाला मुलाबाळांना शिकवायला घरी जाऊ द्या प्राजयपणे आम्हाला शिक्षणाचं हे शिक्षण मुलांपर्यंत पोहचू द्या एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बांधवांचं यापूर्वी दोन वेळा मोठ्या संख्येने आलेल्या सर्व बांधवांचं पुनच अभिनंदन करतो जे जे बांधव म्हणून या लढ्यामध्ये योगदान बलिदान दिले त्या बांधवांचं मी नम्र आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो आपण याल अशी अपेक्षा करतो थांबतो जय हिंद भारत नमस्कार महाराष्ट्रातील तमाम अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो आताच संतोष वाघ सर असतील के पी पाटील सर असतील यांनी सर्व जो आतापर्यंत जो काही प्रवास इथपर्यंत आलेला आहे तो सर्व त्यांनी सांगितलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा माहित आहे फक्त आपल्याला काय करायचं आहे एक वाक्य ध्यानात ठेवायचं तुम्ही तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार आणि माझा पगार माझी जबाबदारी हे ब्रीड वाक्य डोक्यात ठेवून तुमच्या समोरच्या भविष्यासाठी तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी आणि आपल्याला समाजामध्ये एक मान प्रतिष्ठा मिळवण्यासाठी जो काही हा टप्प्याचा जो काही खेळ आहे हा टप्प्याटप्प्याचा खेळ सुद्धा संपवण्यासाठी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व संवेदनशील शिक्षण मंत्री हे दीपक केसरकर साहेब व ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत पाठपुरा केला आहे आदरणीय ज्ञानेश्वर मात्रे सर असतील तुकाराम भाऊ शिंदे सर असतील त्याच्यानंतर किरण सरनाईक सर असतील आजवाकर सर असतील आणि बरेच जे सक्रिय आमदार आहेत त्यांनी त्यांचं दळ वाढवण्यासाठी आणि निर्णायक लढाई हे अंतिम टप्प्यात आणि कागद घेऊन जाण्यासाठी तुम्हाला आझाद मध्ये यायचं आहे कारण की परिस्थिती अत्यंत गंभीर आहे तुम्ही सगळं तुम्हाला तुम्ही मार्फत सोशल मीडिया मार्फत म्हणजे आज इथे जे उशिराने जे काही आम्हाला माहित होतं त्या अगोदर तुम्हाला घरी राहण्याना माहीत असते परंतु लक्षात ठेवा की हे शेवटची लढाई आहे यानंतर तुम्ही आठ कोणी लढणार नाही आहे कारण की यानंतर शिक्षक समन्वय संघ हे लढणार नाही आहे का की आज जर तुम्ही स्वतःच्या कुटुंबासाठी जर तुम्ही या आझाद मध्ये येत नसाल तर मग भविष्य हे अंधारात आहे फक्त उद्या आणि परवा हे दोन दिवस जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही आझाद मध्ये यावे आणि स्वतःच्या कुटुंबाचं आणि स्वतःच सुद्धा भविष्य हे अंधारातून उज्ज्वळात न्यावे आणि स्वतःच्या समाजामध्ये मानव प्रतिष्ठा मिळवावी हीच या शिक्षक संघाच्या माध्यमातून तुम्हाला एक शेवटची कळकळीची विनंती आहे फक्त सर्व वृत्तांत सरांनी सांगितलेलं आहे फक्त एकच सांगतो मनावर हात ठेवून सांगतो शातीवर हात ठेवून सांगतो या आझाद मैदानच्या मातीची शपथ घेऊन सांगतो की अधिकार केलेला येणे निमंत्रण भेजे नाही जाते अधिकार केलेला येणे निमंत्रण भेजे नाही जाते जो आ... जो जिसका जमीर जिंदा है जिसका जमीर जिंदा है वो खुद मैदान में आते हैं वो खुद मैदान में आते मनो संघ नमस्कार महाराष्ट्र तमाम विना तथा अंशदा अनुदानित शिक्षक शिक्षक नमस्कार हिंदी में बोले सभी शिक्षकों को मेरा विनम्र निवेदन है की शिक्षक समन्वय संघ के माध्यम से पिछले पैतालीस दिनों से जो आंदोलन चल रहा है हूंकार आंदोलन चल रहा है इस आंदोलन में आप सभी का सहयोग सहभाग बहुत जरूरी है और इसीलिए अब बहुत हो गया साल से हमने अन्याय को सहन किया अब जो भी है हमें अपना खुद की लड़ाई खुद को जीतनी है और खुद की लड़ाई जो खुद की जितनी, खुद को अगर जितनी है तो हमें अपना घर छोड़ना पड़ेगा और कोई भी कारण नहीं बताइए अब तो बहुत हो गया पानी क्योंकि नाक के ऊपर आ गया है अब खुद को खुद, खुद को खुद से बचाना है और अगर बचाना है और आपको अगर हक की लड़ाई में जीतनी है न्याय चाहिए है तो घर छोड़ना पड़ेगा क्योंकि मुझे नहीं लगता कि ऐसा कोई भी कारण हो सकता है इससे कोई बड़ा कारण नहीं हो सकता है क्योंकि हम गढ़चिरौली जिला से अगर आ सकती है एक महिला तो बाकी सभी मुझे लगता है बिना कारण बताए मुंबई के आसपास के भी जो है मुझे लगता है तेरह से चौदह हजार शिक्षक कर्मचारी है वो भी अभी आज और कल नहीं तो पूरे सोमवार से शुक्रवार तक हमें अपना जो है अपना अधिकार के लड़ाई के लिए हमें लड़ना है और सभी को आजाद मैदान आना है यही के साथ में अपने वाणी के विराम देती हूँ धन्यवाद